राहुरी तालुक्यातल्या आरडगाव येथील तक्षज्ञ ज्युनियर कॉलेज येथे आई-बाप समजून घेताना या विषयावर सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे हृदयस्पर्शी व्याख्यान संपन्न झाले. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच आरडगाव येथे डॉक्टर हंकारे यांचं व्याख्यान असल्यानं या कार्यक्रमास मोठा प्रतिसाद देखील लाभलाय. प्रमुख उपस्थितीत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, वेदांत फाउंडेशन आणि तक्षज्ञ कॉलेज संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब मुसमाडे, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजू शेटे, आरडगावच्या सरपंच सुरेखा रवींद्र म्हसे, सुनील मोरे, आप्पासाहेब ढूस, विजय मकासरे, पत्रकार राजेंद्र आढाव, गोविंद फुनगे, प्रभाकर मकासरे, सीताराम तारडे, आप्पासाहेब गुंजाळ, बाबासाहेब भोईटे, भाऊसाहेब दरंदले, विजय बानकर, विशाल बानकर, भास्कर देशमुख, डॉक्टर जरे, डॉक्टर वैद्य, विनोद निकम उपस्थित होते. सध्या सर्वत्रच अल्पवयीन मुलीबरोबरच कॉलेज युवक युवती पळून जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पालकांचा विचार न करता अनेक मुली घर सोडून घरच्यांच्या संमतीशिवाय प्रेमविवाह करतायत. अनेक ठिकाणी मुलींना फसवण्याचे प्रकार देखील यातून समोर आलेत. अशा घटनांमुळे मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होत असून म्हणून समाज प्रबोधनाच्या माध्यमातून डॉक्टर वसंत हंकारे मुलामुली तसेच पालकांना व्याख्यानाद्वारे प्रबोधित करतायत. व्याख्यानादरम्यान अनेक मुलं-मुली तसेच पालक भावनिक झाल्यानं अनेकांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी केली.
तू खोटे आहेत का ग? ए पोरी, सांग मला, या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? हे या बापाच्या तोंडावर तू थुंकणार आहेस का पोरी? या बापाच्या आबरूची लखतर वेशीवर तू टांगणार आहेस का पोरी? इकडे बघा, काय या बापाची चूक आहे? काय या बापाची चूक आहे पोरी? काय या बापाची चूक आहे? तुला लहानाचं मोठं केलं ही याची चूक का ग? हात वरती कर, चल डोक्यावर ठेव, डोक्यावर, डोक्यावर ठेव. ठेवलास का? डोळा झाक पोरी, एका मिनिटासाठी डोळा झाक, झाक एका मिनिटासाठी डोळा झाक. चल, हे आयुष्य दिलं बापानं तुला, एक मिनिट दे बापासाठी. चल, 1 वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ. तुला बाप नसेल तर आमचे मोठे साहेब तुझा बाप आहेत बघ. हे हे शाळा कॉलेज उगाच चालवत नाहीत, सगळ्यांचा बाप होऊन तो चालवतोय बघ पोरी. हे हे तुला शिकवणारा प्रत्येक शिक्षक तुझा बाप आहे बघ पोरी. चल, डोळ्यासमोर आण आम्हाला आणि मार कडकडून मिठी, मार मार कडकडून मिठी पोरी. आणि सांग बापाला, पोरा जीव गेला तरी चालेल, मी कुठलं व्यसन करणार नाही, मी आत्महत्या तर कधीच करणार नाही पप्पा. पप्पा, I love you पप्पा. पोरीनो, मारा बापाला मिठीन सांगा, पप्पा या जगात तुमच्याशिवाय माझं कोणी नाही पप्पा, पप्पा तुमच्याशिवाय माझं कोणी नाही. पोरी, हे तुझं शिकायचं वय आहे, तू फक्त शिकून मोठी हो, तुझ्यासाठी राजकुमारांना उभी करण्याची ताकद या वाघामध्ये आहे पोरी, या वाघामध्ये आहे. हे पोरीनो, मारा मिठी बापाला, चाल. हात खाली घ्यायचा सगळ्यांनी.
बसा सर. त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी, संध्याकाळी 7 वाजता सगळं काही तुझ्यावर उधळून रात्री 9 वाजता पळत पळत घरी जातो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला, किती रडताय. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो आणि ती जुनी ओढणी उशाला घेऊन रात्रभर आपल्या अश्रून जो ओला चिंब करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटला तर चांभाराकडे जाऊन टाक टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो त्या आणि त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. हे 100 किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे. दिवसभर शेतात राब राब राबतो, पण संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून उभा राहतो. त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे. उन्हामध्ये जो तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावली खाली बसवतो. पावसामध्ये जो भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो आणि थंडीमध्ये कुड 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 करत असताना आपल्या अंगावरची चादर शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरानो.
छत्रपतींच्या समोर तुला शेवटचा प्रश्न बघ, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का रे? आम्ही शंड निघालो, आम्ही नामर्द निघालो, अशा बापाच्या तोंडावर थुंकणार आहे का? ए, शहरामध्ये उच्च शिक्षणासाठी काय जाता रे नालायकानो? आई बापाच्या तोंडावर काय थुंकता? पब मध्ये काय जाता? सिगारेट काय ओढता? दारूचे हे प्यालीच्या प्याली चौथा नालायक हरामखोरानो. आई बाप इथं म्हणतो पोरग माझं शिकतंय आणि हे पोरग आई बापाच्या डोळ्यामध्ये धूळ झोकतं, शिक्षकांच्या डोळ्यामध्ये धूळ झोकतं. या हरामखोर, लाज नाही का ग वाटत? इकडे बघा, सगळ्यात मोठं सत्य तुझ्या काळजात पेरतो आणि पेरणं काळाची गरज आहे. इकडे बघ, पोलीस स्टेशनला असा तुझा बाप उभा आहे. हरामखोरानो, नीट ऐकायचं रे निर्लज्जानो. पोलीस स्टेशनला असा तुझा बाप उभा आहे, तुझ्या बापाच्या पाठीमागे 2 फुटावर तुझी आई उभी आहे आणि दोघांनी मिळून ना अर्ध पोलीस स्टेशन अश्रून भिजवलेलं असतं बघ पोरी. आणि पोलिसांना ओरडून ओरडून तुझा बाप सांगत असतो, साहेब काय वाटेल ते करा, साहेब साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली, 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा. हे पोरानो, हे पोरी, हे या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो. ए इकडे बघा, तुला एखादा मोबाईल घेऊन काय देतो, तुझ्या मोबाईलवर बॅलन्स काय मारतो, तुला एखादं चॉकलेट काय देऊन देतो. ए पोरी, आई बापाच्या डोळ्यात, शिक्षकांच्या डोळ्यात धूळ झोकून त्या हरामखोर कुत्र्याबरोबर गाडीवरून काय फिरते. ए पोरी, आणि 20 वर्षाच्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनो? तुम्हाला लाज वाटत नाही का ग? ए पोरी, नाही का ग वाटत का ग? ए पोरी, ए तुला तुझ्यासाठी उपाशी राहिलेला बाप नाही का ग दिसला? 9 महिने 9 दिवस या उदरामध्ये तुला ठेवून अनंत यातना सहन करणारी ती माऊली तुला दिसली नाही का ग? कुठला तर हरामखोर कुत्रा येतो, तुझ्यापेक्षा वयानं मोठा, साला 10-10 वर्षानं मोठा, मावा खाणारा, गांजाडा खाणारा तो हरामखोर कुत्रा. त्याच्या खानदानाबद्दल तुला काय माहिती नाही, त्याची आई तुला माहिती नाही, बाप तुला माहिती नाही, त्याचा भाऊ तुला माहिती नाही, तुला काही माहिती नाही. हरामखोर कुत्रा दारू पितो, गांजा पितो, तुला काही माहिती नाही. हे शाळा कॉलेजच्या बाहेर हिरोगिरी काय करतो कुत्रा, स्वतःची अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही तो हरामखोर कुत्रा तुझ्या मागे मागे येतो. आणि तसल्या कुत्र्यासाठी साला 20 वर्षाच्या आई बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाताना तुम्हाला लाज नाही का ग वाटत? हे अर्धवट ठेचलेला साप जसा तडपडत असतो ग पोरी, तसा आई बाप तडपडत असतो की ग. अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंब तुझ्या आईच्या पोटामध्ये नसतो. हे पोरी, हे नालायक हरामखोरानं, का ग हे निर्लज्जानं, प्रेमाच्या विरोधात मी नाही बाग, प्रेमाच्या विरोधात नाही, पण जे प्रेम तुझ्या आईबापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, ते प्रेम आहे काय? जो कुत्रा तुझ्या आईबापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो, लिहून घे, तुझ्या तोंडावर थुंकल्याशिवाय राहणार नाही. वर्षभर तुझ्या शरीराचा उपभोग घेणार आणि तो कुत्रा तुला सोडून देणार का नाही बघ, लिहून घे. ए नालायकानो, तुम्हाला विकलं जातंय, तुमच्या शरीराचे तुकडे केले जातात. पोलीस स्टेशनला जा, शिकलेली आहेस ना ग, गायब झालेल्या मुलींची जरा यादी घेऊन ये. कुठे गेल्या मुली आमच्या? ए नालायक हरामखोरानो, ए निर्लज्जानो, कुठला तर कुत्रा येतो तुझ्या आयुष्यात आणि त्या कुत्र्यासाठी 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेल्या आई बाबाच्या तोंडावर थुंकून निघून जाता. हे निर्लज्जानो, शंड झालो काय रे, नामर्द झालो काय? शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा माझा राजा, आणि त्या राजाच्या मातीमध्ये साला पोरीचे तुकडे तुकडे करायला लागलो. पुण्यामध्ये एक हरामखोर कोयता हातात घेऊन पोरगीला तोडतोय आणि 20-25 शंडासारखे बघत उभे राहिले. एवढे नामर्द आम्ही निघायला लागलो. अरे काय करायची तुझी डॉक्टर की, काय करायचं रे तुझी इंजिनियर की, चुलीत घालायचे का रे नालायका, माणूस मेला तुझ्यामधला. ए पोरी इकडे बघा, आणि पोलीस स्टेशनला हजर राहता. ए नालायकानो, पोलीस स्टेशनला हजर राहता तर पोलिसांचा फोन जातो, साहेब तुझ्या बापाला या हो, पोरगी आल्या, बघूया काहीतरी समजावून सांगूया, थोडस काउन्सिलिंग करूया, या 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 या. बापाला लाचार तू केलं, बापाच्या तोंडात तू थुंकली. बिचारा पळत पळत येते, 50 ठेचा लागलेले असतात, रक्ताळलेलं असतंय, छाती बडवत तुझी आई येते. आल्या आल्या म्हणते, दीदी अगं माझ्याकडे तर बघ की ग, चल की ग घरला, काय झालं ग दीदी? ए ए तुझा बाप तुला म्हणत असतो, पोरी चांगलं पोरग बघूया चल. तेव्हा पोलिसांना सांगतीस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. हे हरामखोर, हे निर्लज्ज, गावाच्या चौकात कुणी भज्याचा तुकडा दिला तर मुठीतनं घेऊन येत होतं की घरापर्यंत, तुझ्या मुखात अगोदर घालत होत. हे नालायक, त्या बापाला ओळखत नाहीस आणि हो हरामखोर कुत्रा तुझा झाला. आणि वर बापावर केस करतीस, याच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून. अगं हे निर्लज्ज, एक वर्षाची खेळत होतीस, अंगणामध्ये पडलीस, ठेच लागली, रक्त आलं. अगं हे बापानं सगळं घरदार डोक्यावर घेतलं की का, तुझा अंगठा तोंडामध्ये घेऊन डॉक्टर पर्यंत गेला आणि त्या बापापासून तुला धोका आहे. आणि ह्यो हरामखोर कुत्रा कुठला नालायक तो तुझा झाला. ए पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ, बापानं लय आत्मविश्वासानं तुला घराच्या बाहेर काढलंय बघ, माझी लेक शिकली पाहिजे. त्याच बापाच्या तोंडावर थुंकून त्याच्या छाताडावर नाचायला लागला. या हरामखोर, ए निर्लज्जानो, का एक हे पोरगी आजपासून या क्षणापासून बदल, कारण आमच्या सगळ्या चुका आमच्या पोटात घेऊन आम्हाला मिठीत घेणारा एक देव माणूस आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे. बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, आजच बदल झाला पाहिजे, इथंच बदल झाला पाहिजे. एक ही पोरगी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही, एक ही पोरगी आपल्या आई बाबाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही, आज नाही तर परत कधीच नाही. एक ही पोरगा आत्महत्या करणार नाही, एक ही पोरग व्यसन करणार नाही. मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकला साला, 9-9, 10-10 तास हरामखोरानो त्या मोबाईलच्या स्क्रीनवरून तुमची नजर हटत नाही. आणि मैत्रिणीचं असं काय अफेअर असल्यावर तिला मदत करताना लाज वाटत नाही का ग? ती पोरगी घरातून पळून गेल्यावर पहिला बाप तिच्या मैत्रिणीकडे येतो, माझी दीदी पहिलीपासून तुझ्या घरी येते, आज पण आली होती का? काल आली होती का? हरामखोरानं, सगळं काही तुम्हाला माहिती असतं, तरी सुद्धा त्या बापाचा तुम्ही सुद्धा खून करताय. निर्लज्जानो, लाज नाही का ग वाटत तुम्हाला? लाज वाटली पाहिजे. एक ही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही बाप. आज तुला इथं आजच हिसाब बघ पोरी. रोज बापाला घरात बघतीस, रोज आईला घरात बघतीस, तर आज माझ्या नजरेतून तुझा बाप आणि तुझी आई मी तुला दाखवून देणार बघ पोरी आज.
प्राचार्य जगदीश मुसमाडे, प्रियाली मुसमाडे, राहुल बोरुडे, प्रशासन अधिकारी महेश मुसमाडे, आकाश बोर्डे, गौरी म्हसे, अमृता म्हसे, माहेश्वरी म्हसे, सूरज तनपुरे, सलीम पठाण, अफरोज सय्यद, संतोष अनाप, सोनाली शिरोळे, कावेरी शेंडगे, अमोल पवार, सागर नाबदे, गौरी सूर्यवंशी, ज्ञानेश्वरी तारडे आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.